गोंदिया जिल्ह्यात मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणीपातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे नदीवरील धापेवाडा बॅरेजचे सात दरवाजे दोन मीटरने उघडण्यात आले आहेत. सध्या बॅरेजमधून पंचेचाळीस हजार आठशे पंचवीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी राजन चौबे यांनी दिलेल्या माहितीनुसार नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय.
पहा, धापेवाडा हा तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीवर बांधलेला एक बॅरेज आहे. बॅरेज आणि डॅम हे दोन्ही वेगवेगळी यंत्रणा आहे. बॅरेज हा नदीवर बांधला जातो, त्यामुळे नदीचा प्रवाह थोडाफार थांबविण्यासाठी, त्याचे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी बॅरेजचं निर्माण केलं गेलेलं आहे. आज रोजी या बॅरेजमधनं जे सात गेट आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत आणि त्यामधनं जो प्रवाह आहे तो दोन मीटरचा प्रवाह सुरू आहे. दोन मीटर उंचीवर हे गेट ओपन करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये बाराशे सत्त्याण्णव म्हणजे जवळपास तेराशे क्युमेक पाणी हा विसर्ग प्रवाह नदीच्या पाण्यातून हा प्रवाह सोडण्यात येत आहे. हा अगदी साधारण प्रकारचा प्रवाह आहे. नागरिकांनी खूप काही काळजी किंवा चिंतेची गरज नाही, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांनी फक्त सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
बॅरेजमध्ये किती दरवाजे आहेत?
बॅरेजमध्ये जवळपास ट्वेंटी थ्री गेट्स आहेत, त्यापैकी हे सात गेट ओपन करण्यात आलेले आहेत.